D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही सातपूर शहर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य शिवजन्मोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सातपूर येथील जाणता राजा मैदान, सावरकर नगर, अशोकनगर येथे सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन व भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून, श्रीफळ फोडून तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त आयोजित विविध उपक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी संपूर्ण परिसर शिवरायांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. भगव्या फेट्यांनी सजलेला परिसर भगवामय झालेला दिसून आला. शिवरायांच्या विचारांचा जागर सर्वत्र पाहायला मिळाला. विशेष म्हणजे कोणताही पक्षभेद न ठेवता सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नगरसेवक मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित होते. या प्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री दीपक संतोष वाघचौरे, कार्याध्यक्षा श्री अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्ष श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे यांच्यासह आमदार सीमा हिरे, नगरसेवक दिनकर पाटील, नगरसेवक नितीन निगळ, नगरसेविका सोनाली भंदुरे, नगरसेविका मानसी शेवरे, नगरसेवक विश्वास नागरे, नगरसेविका इंदुबाई नागरे, नगरसेवक समाधान देवरे, तसेच प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा, अकरा चे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक तसेच छावा सेनेचे करण गायकर तसेच समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदाचा शिवजन्मोत्सव अधिक भव्य आणि अभूतपूर्व पद्धतीने साजरा करण्यात येणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवर इथे आले, त्यांचं प्रथम मी स्वागत करतो. दोन हजार सव्वीसच्या ज्या कार्यकारिणीचे आपण सर्वांनी येऊन जी कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद करतो.
दोन हजार सव्वीस कार्यात कार्यालय उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर व पदाधिकारी व शिवप्रेमी, कार्यक्रमाची रूपरेषा ज्येष्ठांच्या व श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ठरवलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सव यावर्षी आनंदात जल्लोषात साजरा होईल, यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की. सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीच्या आज या कार्यक्रमाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले या शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपकजी वाकचौरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या कार्याध्यक्ष इथे उपस्थित आहेत संदीपजी तांबे, श्रद्धाताई भोजने, निलेशजी भंदुरे, ऋषिकेशजी पाटील, त्याचबरोबर भरतजी शिरसाट, सन्माननीय मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यावर्षी आपलं नववं वर्ष शिवजन्मोत्सव समितीचं आपण इथे साजरी करत आहोत आणि दरवर्षी खूप उत्साहात आनंदात सर्व सातपूर गाव, सर्व सातपूर एकत्र येऊन खूप चांगले उपक्रम राबवून दरवर्षी आपण ही शिवजयंती साजरी करत असतो. याही वर्षी अतिशय चांगले कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मी आताच विचारलं की काय काय उपक्रम आपण यावेळेस ठेवलेले आहे, तर पाच हजार लोकांचा एक चांगला रोजगार मिळावा, त्याचबरोबर आपले वेगवेगळे उपक्रम इथे साजरे होणार आहेत. खरं तर हे आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण याच्यात सगळेजण पूर्ण पक्ष असेल किंवा प्रत्येकाचं सगळं बाजूला ठेवून, जात, धर्म, पंथ किंवा पक्ष हे सगळं बाजूला ठेवून फक्त शिवाजी महाराजांच्या जयंती करता आपण सर्वजण एकत्र येतो आणि हे एक आपल्या एकीचं एक चांगलं दर्शन सगळ्या लोकांना, मला वाटतं समस्त नाशिककरांना नेहमी होत असतं की आपल्या सातपूरच्या बारा गाड्या उत्सव असेल, सातपूरचे गणेशोत्सव असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून सातपूरमधली एकी ही आपल्या सगळ्यांना दिसून येते. आताच महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झालेल्या आहेत आणि त्या निवडणुका संपल्यानंतर निवडणुकीपुरते आपण सगळेजण पक्षातून लढत असतो, परंतु एकदा निवडणूक संपली की आपण प्रत्येक जण एकमेकांचे स्नेही आहोत. आपण गावातले सर्वजण एकमेकांचे बंधुभाव हा या निमित्ताने जपत असतो आणि त्यामुळे ही शिवजयंती ही आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाची आहे. शिवाजी महाराजांनी आपल्याला धैर्य, प्रामाणिकता, देशप्रेम आणि कर्तव्यनिष्ठता काय असते हे आपल्याला शिकवलेलं आहे. आणि मला वाटतं आपण प्रत्येक जण या मूल्यांचा जर अंगीकार केला आणि त्याप्रमाणे जर आपण वागलो तर आपला भारत देश हा अधिक बलवान होईल. आणि म्हणून आपण या गोष्टी शिवजयंती साजरी करत असताना हे मूल्य सुद्धा आपण हे अंगीकारले पाहिजे आणि एक आदर्श आपल्याकडून जे काम करू शकू आपण त्याकरता आपण प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे. ही शिवजयंती साजरी होत असताना आपण प्रत्येक जणच जे काय आपल्याला शक्य आहे ते कोणी वेळ देतं, कोणी आर्थिक मदत करतं, जे जे आपल्याला शक्य आहे ते आपण प्रत्येक जण करत असतो. त्यामुळे आपण सर्वजण याच्यात सहभागी होऊन तन मन धनाने सहभागी होऊन ही शिवजयंती अत्यंत उत्साहाने आणि यशस्वीरित्या साजरी करूया, एवढंच या निमित्ताने सांगते. सगळ्यांना मी शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते.
समितीचे अध्यक्ष दीपक वाघचौरे, कार्याध्यक्ष अंकिता ताई, सर्व शिवप्रेमी, गेल्या नऊ वर्ष सातपूरमध्ये शिवजन्मोत्सव समिती, त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा जयंती साजरी होते. गुरु शिष्यांची म्हणजे फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पण जयंती या ठिकाणी सातपूरमध्ये सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व जाती कार्यकर्ते जयंत्या साजरे करत असताना सर्वांना बरोबर घेऊन अतिशय चांगले आनंदाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. खरं तर शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांच्या विचारानं आपले सर्व कार्यकर्ते कार्य करत असतात आणि त्यांचं कार्य, त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी जयंत्या पुण्यतिथ्या आपण साजरा करत असतो. आणि सर्व या मागील सुद्धा जे या शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, जेवढे पदाधिकारी होते सगळ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. परंतु मला काही अध्यक्ष झालेले दिसत नाही इथं, तर सगळ्यांना विनंती आहे, बाळा नाही दिसत नाही काही तर त्यांना बोलावून घ्या.
अनिल गलाख सोडून सगळे कार्यक्रम यशस्वी करतात. कार्यक्रमाला गरज देणगीची असते. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आपण मला वाटतं वार्षिक फी काही अकरा हजार, काही पाच हजार आहे सभासद फी, नगरसेवकांची पण वेगळीच आहे. मला वाटतं विश्वासने यावर्षी जास्त पैसे दिले, एक लाख रुपये दिले वाटतं ना, एक दिले ना, हा एक लाख रुपये दिले. विश्वाससाठी टाळ्या वाजवा सगळे.
हो आता आपण मी कायम देत राहतोय.
नाही काय म्हणून तू निवडून आला, मनाने मोठ्यापणा केला का लोक लक्षात ठेवतात. काळजी करू, पुढच्या वर्षी दोन दे परत देतो. अजी सभासद फी ती पण द्या. सर्व कार्यकारिणीचं खूप अभिनंदन. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल तिथं आता बाळा निघळ तुमच्यातला नगरसेवक झालेला आहे. खूपच अडचण आली तर बाळाला फोन करायची आर्थिकची. समाधान देवरे पण झालेला आहे. विश्वस्त आहेत, सगळे मदत करतील. मी तर कायम तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. यावर्षी आम्ही चारही नगरसेवक तुम्ही आम्हाला पावते आणून दिलेले आहे, ते पण मिळतील. चौघांचे पण काळजी करू नका. आणि आज आपण आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या समितीचे आम्ही आभारी आहोत. माझ्याकडे आता एक मंदिराचं
फेब्रुवारी आपल्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या भागाच्या आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, या वर्षीचे आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे, अंकिताताई शिंदे व सर्वच सन्मान्य त्यांची कार्यकारिणी. ताई, आम्ही या कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात केली, सर्वप्रथम या समितीचा अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत आम्ही सर्वजण एकजुटीने एकत्र काम केलं. आणि आमचा जो उद्देश होता की वेगवेगळ्या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होतो, तर आपण सर्व तरुणांनी, युवकांनी आणि सर्व पक्षातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र यावं आणि आपल्या भागातील शिवजन्मोत्सव हा एकत्र साजरा करावा. आणि तो सुरू झाला आणि नुसता सुरू झाला नाही तर तो आजपर्यंत टिकला देखील, कारण आम्ही देखील ज्या शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून जी कार्यकारिणी या ठिकाणी यांची निवड होती त्यांनाच आम्ही व्यासपीठावरती मान देतो, स्थान देतो, कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी राजकारण करत नाही. आणि त्यानंतर हा कार्यक्रम पूर्ण पुढे टिकावा यासाठी निवडणुका येतात जातात, नगरसेवक होण्यासाठी किंवा निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या वर्गण्या या ठिकाणी मिळतात, पण निवडणुका झाल्यानंतर मिळत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी एक विचाराने सभासद फी ठरवली, एक अकरा हजार रुपये आपण सभासद फी बनवली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी हा कार्यक्रम अध्यक्ष कोणीही झाला तर ही कमिटी आणि या सभासदांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होईल. आणि आम्हा सर्वांना फार मोठा अभिमान आहे की दरवर्षी आपल्या या समितीची सभासद संख्या वाढते आहे आणि अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष झाल्यानंतर देखील जी महत्वाची इथे काम करणारी टीम आहे, जी कोर कमिटी असते, ती फार वेळ देऊन आणि जिद्दीने काम करते आणि हा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होतो. आणि नानांनी सांगितलं प्रास्ताविक करायचं तर आपण गेल्या आठ वर्षापासून हे नववं वर्ष आपलं आहे. आपण चौदा तारखेपासून कार्यक्रमाची सुरुवात करतो. त्यानंतर अठरा तारखेला आपल्याला इथे आपण या भागातील ज्या नगरपालिकेच्या शाळा आहे की ज्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मोठं व्यासपीठ मिळत नाही त्यांना एकत्र करून या ठिकाणी एक सांस्कृतिक मोठा कार्यक्रम असतो. एकोणावीस तारखेला मोठं महाराजांच्या जीवनपटावर आधारित महानाट्य आयोजित केलं असता असे अनेक कार्यक्रम आणि त्यानंतर या भागातील सर्वात लोकप्रिय कार्यक्रम का ज्या महिला संध्याकाळी अठरा तारखेला या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम होतो, अतिशय मोठ्या उत्साहात होतो आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा हा आपल्या राजाचा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. आणि मी या समितीत काम केलेलं आहे. ताई, काल आपला महापौर झाल्यानंतर मला असं कधी असं झालं होतं कधी एकदा या ग्राउंडवर येईल आणि समितीत मी पुन्हा काम करेल, कारण यांना सर्वांना वाटलं आता हा नगरसेवक झाला आता हा येणार नाही. पण या समितीच्या माध्यमातून जे स्वप्न आम्ही सर्व कोर कमिटीच्या लोकांनी सभासदांनी बघितलं होतं की पुढे जाऊन आपल्या या समितीतले एक दोन नाही अनेक नगरसेवक झाले पाहिजे आणि या सर्वांच्या आशीर्वादाने ताई या ठिकाणी समितीत काम करणारे समाधान भाऊ देवरे असतील, मी स्वतः असेल, निवृत्ती अण्णा असतील, या ठिकाणी निवडून आले. आणि खरंच आम्ही ज्या उद्देशाने समितीची सुरुवात केली की आपल्या राजाची, आपल्या महापुरुषांचे उत्सव एकत्र साजरे झाले पाहिजे आणि ते साजरे होत असताना आपल्याला आपल्या भागातील जे काम करणारे लोक देखील निवडून आले पाहिजे. तरी देखील या समितीत आम्ही कधीही राजकारण केलं नाही आणि करणार नाही. समितीचा सदस्य म्हणून आम्ही प्रामाणिक काम करू. आणि या ठिकाणी या ज्या मैदान आहे या मैदानाचं सगळ्यांची जी मागणी आहे की मैदान आपल्याला राखीव झालं पाहिजे. आता आम्ही या भागातले प्रभाग दहाचे विश्वास आप्पा, माधुरीताई, त्यानंतर जे नगरसेवक आहे सर्व नागरेताई असतील, त्यानंतर या भागात आलेले सर्व चौदा नगरसेवक आपल्या पक्षाचे जरी असले पण आम्ही एक विचाराने जे वीस नगरसेवक आहे हे मैदान आपल्या समितीला हँडओव्हर होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. ताई, तुमच्या माध्यमातून आम्हाला आपलं मार्गदर्शन लागेल आणि या ठिकाणी होणाऱ्या सर्व कार्यक्रमांना आपण सहकुटुंब सहपरिवार सहभागी व्हावं आणि कुठल्याही आमच्या कोर कमिटीच्या लोकांना घरापर्यंत वर्गणीसाठी यायला लावू नका. याच ठिकाणी येऊन आपण वर्गणी जमा करावी व मोठ्या स्वरूपात आपण कार्यक्रम करू याच सदिच्छा व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा पण आपण सत्कार करून कार्यक्रमाला चांगले अ, सर्व अ, जुने आणि नवीन एकत्र करून कार्यक्रम आपल्याला जोरात चांगला झाला पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा.
आयोजकांनी सांगितले दोनच मिनिटात बोलायचं आणि त्यांचा नियम मी तोडणार नाही. आणि म्हणून मी या शिवजन्मोत्सवाला जाधव परिवाराच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार सव्वीसच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. हा शिवजन्मोत्सव सोहळा हे नवं वर्ष आहे आणि अत्यंत मोठ्या स्वरूपात सालाबादाप्रमाणे दरवर्षी हा उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतोय. हा साजरा करत असताना सर्व जाती धर्माला बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांना आपण सोबत घेऊन चालतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ती शिकवणच आहे. कोण किती पैसे देतो याच्यापेक्षा कोण किती मेहनत घेतो छत्रपतींसाठी, कारण ज्याच्याकडे आहे त्याची दानत आहे तो देतच राहणार. परंतु सगळ्याच गोष्टी पैशाने होत नसतात, त्याच्यासाठी काम करणारे या ठिकाणी आपल्या नाशिक पश्चिमच्या आमचे असतात. आणि या सोहळ्यासाठी आतापर्यंत अनेक लोकांचं योगदान हे आपल्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याला असल्यामुळे दरवर्षी एकच दिवस म्हणून असतो, पण ह्यावेळेस शाळेतले प्रोग्राम वाढवले. आपण जसं सांगतो की सांस्कृतिक कार्यक्रम जितके वाढवले पाहिजे, हे जाऊ द्या म्हणणाऱ्याने शिस्त लावली पाहिजे. पहिली गोष्ट ही या ठिकाणी त्या शालेय उपक्रम आपण वाढवलेले आहेत. मी त्या दिवशीच सगळ्या कमिटीशी या ठिकाणी बोलत असताना दोन दिवस महापटनाट्य हे दोन दिवस आहे यावेळेस, आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या वेळेसपेक्षा आता गर्दी जास्त आहे. म्हणजे असं वाटलं होतं निवडणुका संपल्या तर थोडे कमी होईल, पण तसं काही झालं नाही. छत्रपतींवरचं प्रेम हे काही राजकारणासाठी नाही, तर ते आपल्या अंतर्मनातून आलं पाहिजे, आपल्या अंतर्मनातून ते आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्याच थोर महापुरुषांच्या जयंत्या आपण महोत्सव मोठ्या प्रमाणात करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराणा प्रतापजी असतील, यांच्या सगळ्यांच्याच, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या आपण मोठ्या स्वरूपात करत असताना आपण एक भावना, एक विचार या ठिकाणी ठेवतो आणि त्याचा आदर्श आज संपूर्ण महाराष्ट्र घ्यायला लागलाय. लक्षात घ्या, म्हणजे हे काय आपल्याकडेच होत नाही. आता पहिले सुरुवात नाशिककरांनी केली, पण त्याचा पायंडा अख्ख्या सबंध महाराष्ट्रात नव्हे तर देशात गेला. आणि आपण या माध्यमातून एक गोष्ट करू शकलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन तीन चार चार जयंत्या ज्या होत होत्या त्या या अनुषंगाने थांबून एकोणावीस फेब्रुवारी ही एक तारीख आपण अधोरेखित केली आणि तीच आता सबंध जगामध्ये एकोणावीस फेब्रुवारीलाच हा शिवजन्मोत्सव शासनाने सुद्धा आता ती मान्य करून तो केला. हे सगळं आपल्या ह्या कमिटीचं, आपल्या या सगळ्या शिवभक्तांचं यश आहे की जे कोणी करू शकत नव्हतं ते शिवभक्तांनी करून दाखवलं. म्हणजे राजकारणात अनेक वेळा सभागृहात सुद्धा त्याच्यावर चर्चा झाली, शिवाजी महाराज कोणत्या तारखेला जन्माला आले? अरे शिवाजी महाराज कोणत्या तारखेला जन्माला आले ते तीनशे साठ दिवस आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. थोर महापुरुषांची तारीख नाही पाहिली, पण एकोणावीस फेब्रुवारी ही आपण सर्वानुमताने त्या ठिकाणी ती डिक्लेअर करून तिचा उपक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात घ्यायला लागलो. खऱ्या अर्थानं तो आदर्श या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून आहे. आता.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.